गणेशोत्सवाप्रमाणेच गौरीपूजन हा देखील महत्त्वाचा उत्सव आपण याच वेळेस सादर करत असतो. पुरुषशक्तीप्रमाणेच स्त्रीशक्तीही महत्त्वाची आहे, म्हणून देवाप्रमाणेच आदिशक्तीचीही उपासना करण्याची पद्धत रूढ झाली. चैत्रगौर, ज्येष्ठागौरी, नवरात्रीतील देवी, महालक्ष्मी, महिषासुरमर्दिनी या विविध शक्तिपूजनातील प्रकाराप्रमाणेच ज्येष्ठागौरी हा पूजन प्रकार आहे. गणपतीचे आगमन झाल्यावर भाद्रपद शुद्ध षष्टीला ज्येष्ठा गौरीचे आगमन होते. गौरीचे आगमन अनुराधा नक्षत्रावर होते, पूजन ज्येष्ठा नक्षत्रावर होते आणि विसर्जन मूळ नक्षत्रावर होते. गौरी ही शिवपरिवारातील एक देवी. कन्नौजला तिचे मूळ ठिकाण आहे असे मानतात. शंकराने एकदा पार्वतीला काली म्हटले. याचा तिला राग येऊन घोर तपश्चर्येने तिने गौर म्हणजेच गोरा रंग प्राप्त करून घेतला. त्यावरून तिचे गौरी नाव पडले अशी कथा आहे. पार्वती ही गिरिजा म्हणजे हिमालय कन्या. तिचे लग्न पित्याने विष्णूबरोबर निश्चित केले होते, परंतु पार्वती मातेला श्री महादेवच पसंत होते. आपल्या मनाविरुद्ध घडणार म्हणून पार्वती मातेने रुसून वनात जाऊन तप केले. तिने वाळूच्या शिवलिंगाची पूजा केली. पार्वतीने हे हरतालिकेचे व्रत निष्ठेने पूर्ण केले. ही भक्ती पाहून महादेव प्रसन्न होऊन पार्वतीशी लग्न केले. हेच पुढील काळात रूढ झाले. आपल्याला इष्टपती, सुखसमृद्धी लाभावी म्हणून कुमारिका हे हरतालिकेचे व्रत उपवास करतात. गणपतीबरोबरच गौरींची स्थापना होते. प्रत्येकाच्या कुळातील परंपरेनुसार कोणी धातूच्या, कोणी मातीच्या मूर्तींची, कोणी तेरड्यांच्या रोपांची, कोणी नदीतील 5 किंवा 7 खडे आणून त्यांची पूजा करतात. काही जणी मुखवट्यांना स्टँडच्या आधारे उभे करून साडी, चोळी, नथ, कमरपट्टा, बांगड्या, दागिने इत्यादींनी सजवतात व गौरीपुढे मेवा मिठाई, फळे, फुले, खेळणी यांची मोहक आरासही करतात. पहिल्या दिवशी गौरी येतात, दुसऱ्या दिवशी बाळ गोपाळांबरोबर जेवतात व तिसऱ्या दिवशी नदीमध्ये त्यांचे विसर्जन होते. तेथील थोडी वाळू आणून घरात टाकण्याची पद्धत आहे. त्यामुळे समृद्धी येऊन झाडा पिकांचे संरक्षण होते अशी समजूत आहे. गौरी पूजना दिवशी गोडधोड पदार्थ करून सुवासिनींना ओवाळतात, जीव घालतात, नवविवाहितेला विडे देतात किंवा ओटी भरतात. पूर्वीच्या काळी स्त्रियांना कौटुंबिक बंधने होती. गौरी गणपतीच्या निमित्ताने माहेरी जाण्याची संधी मिळायची. आतासुद्धा दोन रात्री घराघरातील आयाबाया माहेरवाशिणी फेर धरून रंगून जातात. झिम्मा, फुगडी, खिस बाय खिस याला उधाण येते. घागरी फुंकून माहेरच्या गोडधोड आठवणींना उजाळा देतात. कनवाळू मायबाप, प्रेमाची भावंडे व जीवाचे मैत्रिणी यांच्यातील गप्पागोष्टीत 3-4 दिवस भुर्रकन उडून जातात. नवीन वस्त्रप्रावरणे, आईच्या हातचे सुग्रास जेवण व विसाव्यामुळे सासूरवाशिणी सुखावतात. म्हणून तर ग्रामीण भागातील स्त्रिया मुलींच्या उत्साहाला या प्रसंगी उधाण येते. शहरात मात्र अशा प्रसंगी एकत्र येण्याचे, गौरी जागवण्याचे क्षण क्वचित ठिकाणी दिसून येतात. नोकऱ्या, घरं सांभाळताना घरच्या बाईलाच अष्टभुजा व्हावे लागते. तरीही कोकणात गौरी गणपतीचा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. धन्यवाद.